मित्रांनो, मी अमित बागडे. कोल्हापुरातील बहुचर्चित असलेल्या नांदणी मठातील महादेवी हत्तीण हिच्याविषयी काय झालं आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पस्तीस वर्षाच्या परंपरेला हा तडा गेला. अंबानीचं वनतारा अखेर जिंकलं असे लोक का म्हणतात? आणि या प्रकरणानंतर गेल्या अठरा तासात सात हजार जिओ कस्टमर हे एअरटेलमध्ये पोर्ट का करत आहेत? नेमकं घडलंय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. कोल्हापुरातील नांदणी मठातील कित्येक वर्ष राहणारी एक हत्ती, गावकरी, लहान मुलं सर्वांचीच ती लाडकी होती. पण कोर्टाच्या आदेशानंतर तिला गुजरातच्या वनतारा अभयारण्यात पाठवलं गेलं. यावेळी चक्क महादेवीच्या हत्तीणीच्या डोळ्यात देखील पाणी आलं आणि गावकऱ्यांचे देखील अश्रू थांबत नव्हते. आधी महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला नेले आणि आता महाराष्ट्रातील हत्ती पण नेत आहेत. सत्ता आणि सत्तेचा गैरवापर जिंकला अशी प्रतिक्रिया गावकऱ्यांनी दिल्या. पस्तीस वर्षांची सोबत संपली, अंबानींचं वनतारा जिंकलं, कोल्हापूरकर हरले अशा भावना या ठिकाणी गावकऱ्यांकडून व्यक्त होत आहेत. गेल्या पाच वर्षापासून हा कायदेशीर लढा सुरू होता. नांदणी हे कोल्हापुरातील एक गाव, जिथे गेल्या पस्तीस वर्षापासून एक हत्ती महादेवी म्हणजेच माधुरी ही गावकऱ्यांच्या आणि जैन धर्माच्या हृदयात स्थान मिळवून गेली होती. ती केवळ प्राणी नव्हती, तर नांदणी मठातील स्नेही आणि धार्मिक प्रती तसेच गावच्या सांस्कृतिक वारशाचा एक भाग होती. लाडक्या महादेवीला सन्मानपूर्वक पाठवण्याचा निर्णय गावकऱ्यांनी व मठाने घेतला. या सुंदर नात्याला एक उद्योग समूहाच्या हट्टाने व कायद्याच्या कचाट्यात अडकवलं. अंबानीच्या वनतारा हत्ती संवर्धन केंद्राने महादेवीवर आपला दावा केला आणि उच्च न्यायालयाने महादेवीला वनतारामध्ये पाठवण्याचा आदेश दिला. या घटनेचा निषेध म्हणून हत्तीणीसाठी ग्रामस्थांकडून जिओला दणका दिला. हजारो ग्राहकांकडून जिओ सिम पोर्ट करण्यास सुरुवात केली. या जिओचे सिम एअरटेलमध्ये पोर्ट करण्यास सुरुवात केली. अनेक ठिकाणी मोर्चे आंदोलन देखील करून काही फायदा झाला नाही. हे व्हिडिओ पाहून तुमच्या देखील डोळ्यात पाणी येईल. गावकऱ्यांचे हत्तीणीविषयी असलेले प्रेम दिसून आले आणि हत्तीणीच्या देखील डोळ्यात पाणी आले. काय गरज होती एका फॅमिली मेंबर असलेल्या हत्तीणीला गावकऱ्यांपासून तोडायची? पेटा संस्थेला एवढी काळजी वाटत होती तर त्याच भागात हत्तीणीची वेळोवेळी देखभाल घेऊ शकले असते.
दुसऱ्याचा हात दाबून स्वतःच्या पोराला सोन्याचं सिंहासन देणारा मातीत मिक्स होतोच. पस्तीस वर्षाची साथ आता कशी सोडू? पैसा जिंकतो, माणसाची मने, भावना इथे हरतात. मित्रांनो, न्याय देखील पैशापुढे विकतो, तिथं हत्ती काय टिकणार आहे? नकळत आता शांत झाले नांदणी गाव. पस्तीस वर्षे सोबत होती हत्तीणीची ती साथ आता सुटली. महादेवी हत्ती आज नांदणीतून निघून गेली. हा नांदणी गाव सुन्न झाला. मुक्या प्राण्यांचे प्रेम आणि त्यांची भावना हे फक्त नांदणीकरांनाच माहीत. ती गेल्याचं दुःख त्या मठाला आणि गावकऱ्यांनाच माहीत. मित्रांनो, या प्रकरणामध्ये खरंच पैसा जिंकला, कोल्हापूरकर हरले का? या ठिकाणी खरंच राजकारण झाले का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.